नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहत आहोत लोकमान्य टिळक यांच्या पुण्यतिथीनिमित्त सुंदर भाषण. तुमच्या नावाशिवाय सारा इतिहास अपूर्ण आहे. तुमच्या नावाशिवाय सारा इतिहास अपूर्ण आहे. लोकमान्य टिळक तुमचे कार्यच असे खास आहे. लोकमान्य टिळक तुमचे कार्यच असे खास आहे. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच असे सिंहगर्जना करणारे थोर देशभक्त म्हणजेच लोकमान्य टिळक. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव साक्षी आहे. आज मी आपल्यासमोर टिळकांबद्दल दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे ही नम्र विनंती. लोकमान्य टिळक यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते. त्यांना बालपणापासूनच शिक्षणाची आवड होती. ते एक अत्यंत बुद्धिमान आणि देशप्रेमी विद्यार्थी होते. बालपणापासूनच त्यांना अन्यायाची चीड होती. कायद्याची पदवी घेतल्यानंतर त्यांनी देशसेवा करण्याचा निर्णय घेतला. टिळक हे एक महान शिक्षक, पत्रकार, लेखक आणि स्वातंत्र्यसैनिक होते. आत्मविश्वास आणि निर्भयपणा हे गुण त्यांच्या अंगी जन्मजात होते. त्यांनी जनजागृतीसाठी केसरी व मराठा वृत्तपत्रे सुरू केली. वृत्तपत्रात जळजळीत लेख लिहून इंग्रजांविरुद्ध आवाज उठवला. त्यांनी लोकांमध्ये देशप्रेमाची भावना जागवली. टिळकांनी शिवजयंती आणि गणपती उत्सव यांना सार्वजनिक स्वरूप दिले. लोकांमध्ये एकजूट निर्माण व्हावी यामागे हा उद्देश होता. टिळक फक्त राजकीय नेते नव्हते तर विचारवंत आणि तत्त्वज्ञ होते. आपल्या लेखणीतून ब्रिटिश सरकारविरुद्ध ते टीका करत. त्यामुळे त्यांना अनेक वेळा तुरुंगवास भोगावा लागला. तुरुंगात असताना त्यांनी गीता रहस्य नावाचा महान ग्रंथ लिहिला. टिळकांनी लोकांसाठी लोककल्याणकारी कामे केली. स्वदेशी, स्वराज्य, बहिष्कार व राष्ट्रीय शिक्षण हा चतुर्सूत्री कार्यक्रम हाती घेतला. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी आपला देह झिजवला. आज आपण ज्या स्वातंत्र्याचा आनंद घेत आहोत तो त्यांच्यासारख्या वीरांच्याच बलिदानामुळे.
1 ऑगस्ट 1920 रोजी लोकमान्य टिळकांनी देह ठेवला, परंतु त्यांचे तेजस्वी कार्य व विचार आपल्याला सदैव प्रेरणा देत राहतील. शेवटी एवढंच म्हणेन, एक झुंजार शिल्पकार स्वराज्यासाठी लढले, एक झुंजार शिल्पकार स्वराज्यासाठी लढले, निर्भय मनाचे रत्न लोकमान्य एकच होऊन गेले, निर्भय मनाचे रत्न लोकमान्य एकच होऊन गेले. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.